कृपा टॉनिक आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण शंभर टक्के आयुर्वेदिक लोकसभा आणि विधानसभेचे कोकणातील निकाल अनपेक्षित असल्याचं मत उद्धव ठाकरे यांनी व्यक्त केलं आहे सर्व शिवसैनिक बांधवांना एवढ्या जोरात बोलले त्या आवाज तड कोकणापर्यंत गेलेला असेल आणि मला आणखी काय बोलण्याची आवश्यकता असं मला वाटत नाही सत्ता तुमचा वाढदिवस आहे तुम्हाला उदंड निरोगी आयुष्य लाभो दीर्घ आयुष्य लाभू अशी आई जगदंबीच्या चरणी आणि शिवचरणी प्रार्थना करतोय आणि तुमचं खरंच कौतुक आहे की स्वतःचा वाढदिवस असताना सुद्धा शिवसेना वाढवण्यासाठी तुम्ही इथे आलात ही वाढ महत्वाची आहे नाहीतर आपले शिवसेना प्रमुख जे सांगायचे की रोज दिवसाकडे आपण वाढतच असतो पण एक दिवस वाढल्यानंतर मी केलं काय तर दत्तांसारखे अनेक शिवसैनिक आहेत ते तुम्ही सुद्धा समोर माझ्या उभे आहात आणि राज्यभर पसरत आहेत ते शिवसेना आतापर्यंत त्यांनी वाढवली आणि या, फुर, या सुद्धा वाढवण्यासाठी अहोरात्र मेहनत करत आहे मगाशी संजय आपण म्हणाल की कोकणावर एक पाऊल टाका नुसते एकच नाही पाऊल टाकणार तर कोकण परत पाला क्रम करत बघू कारण काही काही वेळेला असं होत हा जो काही निवडणुकीचा निकाल लागला खरं म्हणजे लोकसभा काय किंवा विधानसभा काय हा कोकणातला निकाल आपल्याला सर्वांनाच अनपेक्षित होता कसा कोणी विजय मिळवला काय काय केलं या सगळ्या गोष्टी कथा या बाहेर यायला लागलेल्या आहेत लोकांना कदाचित एका वेळेला कोणीतरी बोलतो बोलू शकत असेल ते पण आज त्याप्रमाणे तुम्ही आलेला की कोकणामध्ये या असा आता महाराष्ट्र मला माझे शिवसैनिक आहेत काही शेतकरी आहेत सर्व स्तरातले की साहेब आम्ही फसवलो आम्ही फसलो आम्हाला फसवलं गेलं ज्या ज्या काही थापा मारल्या था, आता सगळेजण हातवर करून मोकळे झालेले आणि आता खरी आपली शिवसेनेची गरज या राज्यातल्या जनतेला आहे सर्व लोकांना कल्पना आहे की दिलेल्या शब्दाला जागणार एकच पक्ष आहे तो म्हणजे शिवसेना आणि शिवसेना एकच आहे दुसरे ते कोण आहेत एस एन शीख एस एन शीख लोकच पण त्याचे सगळी लोक त्यांना काय तेंडा नाही बुडखा नाही नुसतं कशाला तरी स्वतःच्या लाभा पाहिजे ही केलेली माणसं आहेत गेलात मोठे झालात ठीक आहे पण तुम्हाला ज्याने मोठं केलं ती सगळी साधी माणसं माझ्यासोबत आहे त्याच्यामुळे मला चिंता होती मी जसं येत्या सोळा तारखेला मी नाशिकला जातो ते एक दिवसाचं शिबीर आहे याचा अर्थ असं नाही की मी नाशिकचा मोठा दौरा करतोय नाशिकला शिबीर घेतोय आणि विनायक राऊतनं मी सांगितलं की विनायकराव गणपतराव तुम्ही सगळेच आहात तुम्ही सगळे कोकणवाले आहातच की लवकरच लवकर आणि आता जरा पुढे वगैरे लोकांना एन्जॉय करू द्या प्रत्येक वेळेला कटकट चटकट चटकट करण्यापेक्षा जरा काही मुंबईकर गावी येणार त्यांना सुद्धा काही थोडीशी गमत गंमत थोडं आयुष्यात काही प्रकारची समाधान पाहिजेत ना आणि नंतर मात्र आज सलग जाऊ अगदी तळ कोकणापासून वर करे हा मी करणार आहे जिथे जिथे सांगाल तिथे तिथे मी येणार आहे पण तोपर्यंत सौदेवराव तुम्ही आता गोबंधन बांधलेलं आहे मध्ये थोडस तुम्ही म्हणालात की काही स्थानिक पातळीवरती या स्थानिक पातळीवरती या थोड्या कुरकुरी जरी झाल्या तरी आपलं घर तरी सोडायचं आता परत घरी आलेला आहात आपल्या घरामध्ये जे कोणी आधी होते मी त्यांचा आणि तुमच्यामध्ये फरक एवढ्यासाठी करतोय की तुम्ही निष्ठेला सगळ्या प्रामाणिक राहिला आणि आज सुद्धा कस पाहिलं तर जे जातायत त्यांच्या लेखी आपल्याकडे काही नसेल पण माझ्यासाठी तुम्ही सगळे जण आहात हेच केवढ तरी माझं मोठं वेगवं आणि तुम्हाला सगळ्यांना जसं मी जिल्हा प्रमुखांना शुभेच्छा दिल्या तसं तुम्हाला सुद्धा उदंड निरोगी दीर्घायुष्य लाभो अशी शिवचरणी प्रार्थना करतो असे सगळे येत राहा मी पण तुमच्याकडे येईल आणि परत एकदा आपला कोकण पूर्ण वरपासून खालपर्यंत खालपासून वरपर्यंत एकही एक कोपरा असं सोडायचं नाही की जिकडे भगवा फडकलेला असेल सगळ्यांना शुभेच्छा देतो जय हिंद जय महाराष्ट्र आमचे दिवस सर्व अपडेट्स ताजा घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण साठलाईनच सा यूट्यूब चॅनल